नमस्कार, 9:30च्या बातमीपत्रात मी कल्पना साठे आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. बिहार विधानसभा निवडणुकीत संयुक्त जनता दल, राष्ट्रीय जनता दल आणि काँग्रेसच्या महाआघाडीला स्पष्ट बहुमत, मुख्यमंत्रीपद नितीश कुमारांकडेच. पंतप्रधानांसह अनेक राजकीय नेत्यांनी केलं नितीश कुमारांचं अभिनंदन. नितीश, लालू प्रसाद यांनी मानले मतदारांचे आभार. जलयुक्त शिवार अभियान एक राष्ट्रीय कर्तव्य समजून उद्योग समूह आणि संस्थांनीही पुढाकार घ्यावा, मुख्यमंत्र्यांचं आवाहन. कोकण रेल्वेच्या दुपदरीकरणाच्या कामाचा रेल्वे मंत्र्यांच्या हस्ते आरंभ. विदर्भातल्या शेतकऱ्यांना सक्षम करण्यासाठी बाजार समितीनं पुढाकार घ्यावा, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी. आणि म्यानमारमध्ये संसदीय निवडणुकांसाठी 25 वर्षांनंतर प्रथमच मुक्त वातावरणात मतदान. सविस्तर वृत्त. बिहार विधानसभा निवडणुकीत भाजपा प्रणित आघाडीचा धुव्वा उडवत संयुक्त जनता दल, राष्ट्रीय जनता दल आणि काँग्रेसच्या महाआघाडीनं स्पष्ट बहुमत मिळवलं आहे. विधानसभेच्या सर्व 243 जागांचे निकाल हाती आले आहेत. संयुक्त जनता दल प्रणित महाआघाडी 175 जागांवर विजयी झाली असून भाजपा आघाडीला 58 जागा मिळाल्या आहेत. मुख्यमंत्री नितीश कुमार, राष्ट्रीय जनता दलाचे अध्यक्ष लालू प्रसाद यादव आणि काँग्रेस अध्यक्ष सोनिया गांधी यांच्या नेतृत्वाखाली महाआघाडीनं लढवलेल्या या निवडणुकीत नितीश कुमारांच्या संयुक्त जनता दलाची 2010च्या निवडणुकीच्या तुलनेत पिछेहाट झाल्याचं चित्र आहे. गेल्या निवडणुकीत 115 जागा जिंकलेल्या या पक्षाला केवळ 71 जागांवर आघाडी मिळाली. मात्र लालू प्रसाद यादव यांच्या राष्ट्रीय जनता दलाला मतदारांनी 2010च्या निवडणुकीच्या तुलनेत भरघोस कौल दिला आहे. गेल्यावेळी 22 जागा जिंकलेल्या राजदला आता तब्बल 80 जागांवर आघाडी मिळाली आहे. गेल्यावेळी 4 जागा जिंकलेल्या काँग्रेसनं आता 27 जागांपर्यंत मजल मारली आहे. सत्तेची स्वप्न पाहणाऱ्या भारतीय जनता पार्टीला बिहारी जनतेनं मोठा फटका दिला असून त्यांची संख्या 91 वरून 53 पर्यंत खाली आली. पंतप्रधान नरेंद्र मोदी, काँग्रेस अध्यक्ष सोनिया गांधी, दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल, पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी, काँग्रेस उपाध्यक्ष राहुल गांधी, राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे तसंच खासदार संजय राऊत, मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्यासह अनेक राजकीय नेत्यांनी नितीश कुमार आणि लालू प्रसाद यादव यांचं अभिनंदन केलं आहे.
महाआघाडीवर विश्वास दाखवून भरघोस मतांनी विजयी केल्याबद्दल नितीश कुमार आणि लालूप्रसाद यादव या दोघांनीही बिहारी जनतेचे आभार मानले आहेत. तसंच नितीश कुमारच बिहारचे पुढले मुख्यमंत्री होणार असल्याचं महाआघाडीतर्फे स्पष्ट करण्यात आलं आहे.
बहुत बड़ी जीत है और इस जीत को हम सब लोग विनम्रतापूर्वक स्वीकार करते हैं। और इस जीत में जहां लोगों का समर्थन है तो ये साफ दिखता है कि लोगों के मन में कुछ आशा है। बिहार को आगे बढ़ना चाहिए और तेजी से आगे बढ़ना चाहिए और समाज के हर तबके के मन में जो उम्मीद है, हम सब लोग उसको अच्छी तरह समझते हैं और जो जनता की उम्मीद है उसके अनुरूप हम लोग काम करेंगे।
बिहारमधल्या पराभवाच्या कारणांची मीमांसा करण्याच्या दृष्टीनं भाजपच्या महत्वाच्या नेत्यांची बैठक पक्षाध्यक्ष अमित शहा यांच्या नवी दिल्लीतल्या निवासस्थानी आज झाली. या बैठकीला बिहार निवडणुकीची जबाबदारी सोपवण्यात आलेले नेतेही उपस्थित होते. भाजपच्या संसदीय पक्षाची बैठक उद्या आयोजित करण्यात आली आहे. बिहारमधलं राजकीय चित्र आता स्पष्ट झालं आहे. या निकालांच्या निमित्तानं नव्या जुन्या राजकीय समीकरणाचा वेध घेण्यासाठी ज्येष्ठ पत्रकार विजय चोरमारे आज आपल्या स्टुडिओत आले आहेत. नमस्कार.
नमस्कार.
9:30च्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत. हा जो निकाल लागलाय तर त्याचं कसं विश्लेषण कराल?
बिहारच्या विधानसभा निवडणुकीचं विश्लेषण करताना एका ओळीत विश्लेषण करायचं तर नितीश कुमार यांच्या नेतृत्वावर बिहारच्या जनतेनं टाकलेला विश्वास असं या निकालाला म्हणता येईल. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की या संपूर्ण निवडणुकीच्या काळात नितीश कुमार यांनी पूर्ण सकारात्मक रीतीने ही निवडणूक लढवली. त्यांनी आपल्या बाजूनं कुठलेही नकारात्मक किंवा निगेटिव्ह मुद्दे या प्रचारात येऊ दिले नाहीत. त्याचवेळी विरोधी बाजूकडून भाजपच्याकडून केंद्रातली सत्ता, केंद्रातल्या सत्तेच्या बळावर जे काय त्यांचे उद्योग सुरू होते, त्याचबरोबर दादरीसारखी घटना, दादरीच्या घटनेचा बिहारमध्ये लाभ उठवण्याचा प्रयत्न, अशा अनेक ज्या लोकांना खटकणाऱ्या गोष्टी तिथं बिहारमध्ये सुरू होत्या. आणि या बाजूकडून नितीश कुमार यांच्याकडून असतील किंवा महाआघाडीकडून असतील, पूर्ण सकारात्मक रीतीनं बिहारच्या विकासाचे मुद्दे घेऊन नितीश कुमारांची गेल्या 10 वर्षातली कारकीर्द आपण बघितली तर या कारकिर्दीत कोणतीही खूप गंभीर अशी नकारात्मक किंवा त्यांच्या विरोधात जाईल अशी घटना घडलेली नाही. खूप विकासाची कामं त्यांनी केलेली आहेत. महिलांच्यासाठी खूप चांगली धोरणं राबवली आहेत. पंचायत राजमध्ये महिलांचं आरक्षण वाढवण्याचा पहिला निर्णय नितीश कुमार यांनी बिहारमध्ये घेतला होता. मुलींच्या शिक्षणासाठी सायकल देण्याचा निर्णय असो, या प्रचारात हे सगळे मुद्दे दिसत होते, लोक बोलून दाखवत होते. आणि त्यामुळं असेल आणि त्याचबरोबर लालू प्रसाद यादव यांचा राष्ट्रीय जनता दल आणि काँग्रेस हे तिन्ही पक्ष एकत्र आले. या तिन्ही पक्षांची आघाडी झाली. या तिन्ही पक्षाची आघाडी झाल्यामुळे त्या आघाडीनं BJP आणि तत्सम जे NDA त्यांची आघाडी आहे त्या NDAला खूप मागे टाकून ते खूप पुढं गेले. एकूण नितीश कुमारांचं नेतृत्व, नितीश कुमारांच्या नेतृत्वावर बिहार जनतेने टाकला विश्वास आणि विकासाचा मुद्दा घेऊन नितीश कुमार यांनी लढवलेली निवडणूक या एवढ्या माफक शब्दात या निवडणुकीचं विश्लेषण करता येतील.
महाआघाडीने नितीश कुमारांचा चेहरा मुख्यमंत्री म्हणून आधीच जाहीर केल्यामुळे त्याचा फायदा झाला का?
त्याचा फायदा झालाच मुख्यतः. म्हणजे लोकसभा निवडणुकीला ज्या पद्धतीनं भारतीय जनता पक्षानं नरेंद्र मोदींचा चेहरा पुढं करून त्यांच्या नाव पंतप्रधान पदासाठी त्यांचं नाव घोषित करून एक जनतेला पुढं एक चेहरा दिलेला होता की हे आमचे पंतप्रधान पदाचे उमेदवार आहेत आणि मोदींचं नेतृत्व एक विकासाची दृष्टी असलेले नेतृत्व अशी प्रतिमा सगळ्या सोशल मीडियातून, प्रसारमाध्यमातून उभी करण्यात आलेली होती आणि त्या प्रतिमेचा उपयोग करून घेऊन आणि त्याचबरोबर गेल्या 10 वर्षातील काँग्रेसच्या काळातील अनेक भ्रष्टाचाराची प्रकरणं असतील, भ्रष्टाचाराचे मुद्दे असतील, त्याच्यावर हल्ला करून भारतीय जनता पक्षानं ज्या पद्धतीनं फायदा घेतला, उठवला काँग्रेसच्या कारकिर्दीतल्या भ्रष्टाचाराच्या प्रकरणांचा आणि मोदींच्या विकासात्मक प्रतिमेचा, त्याच पद्धतीनं बिहारमध्ये इथं सुरुवातीला नितीश कुमार यांचं नाव मुख्यमंत्रीपदासाठी जाहीर करण्यात आलं आणि मुख्यमंत्रीपदासाठी त्यांचं नाव जाहीर, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लालू प्रसाद यादव यांच्यासारखा त्यांच्या नितीश कुमार यांना सिनियर असलेला लीडर, त्यांनीही परिस्थिती ओळखून इथं नितीश कुमार यांचं नेतृत्व मान्य केलं. काँग्रेस त्यांच्या नेतृत्वाखाली आली आणि त्या मुख्यमंत्रीपदाचे उमेदवार जाहीर केल्यामुळे बिहारच्या मतदारांच्या पुढे स्पष्ट होतं की आपण मतदान कुणाला करायचं, कुणाच्या नेतृत्वासाठी मतदान करायचं होतं, हे बिहारच्या मतदारांच्या पुढे अतिशय स्पष्ट होतं. आणि तुलनेनं विरोधकांच्या पंतप्रधान नरेंद्र मोदी पक्षाचा प्रचार करत होते. भारतात सगळी निवडणुकीची कॅम्पेन बहुतेक नरेंद्र मोदी यांनी राबवली, अमित शहा यांनी खूपशा सभा घेतल्या, पण तरीसुद्धा स्टार कॅम्पेनर, मुख्य कॅम्पेनर या निवडणुकीचे NDAचे पंतप्रधान होते. तर तिथं बिहारी विरुद्ध बाहारी, म्हणजे नितीश कुमार यांनी मी बिहारी आहे आणि नरेंद्र मोदी बाहारी आहेत, भावनेला हात घातला आणि असा एक संघर्ष उभा केला.
म्हणजे भावनेला हात घातला,
ही मला वाटतं या निवडणुकीत खूप महत्वाची असा हा संघर्ष होता आणि त्या संघर्षात नितीश कुमार यांच्या बाजूने बिहारची जनता मोठ्या प्रमाणावर झुकली.
आणि भाजपने विकासाचा मुद्दा घेतला नाही या निवडणुकीत, त्याचा देखील फटका बसला असेल भाजपला?
घेतला नाही असं पूर्णपणे म्हणता येणार नाही, कारण निवडणूक जाहीर व्हायच्या, आचारसंहिता जाहीर व्हायच्या आधी 125 करोड रुपयांचं पॅकेज पंतप्रधानांनी बिहारसाठी जाहीर केलेलं होतं. अर्थात त्या पॅकेजचे नंतर पोस्टमार्टम नितीश कुमारने असेल किंवा वेगळ्या लोकांनी केलं असेल, पण तरीसुद्धा आचारसंहिता जाहीर व्हायच्या आधी पंतप्रधानांनी एका राज्यासाठी एवढं मोठं पॅकेज जाहीर केलं होतं, म्हणजे अर्थात ते विकासाचा मुद्दाच घेऊन उतरले होते. पण ही विकासाची ही लाईन आहे, विकासाची ही दिशा आहे, प्रचाराच्या पुढच्या टप्प्यात भाजपला आणि त्यांच्या आघाडीला कायम टिकवता आले नाही. ते नंतर प्रतिक्रियावादी बनत गेले.
आणि विकासाच्या मुद्द्यांच्यापेक्षा जो दादरीतलं घटना असेल, गोमांसाचा मुद्दा असेल, हे मुद्दे जास्त हायलाईट त्यांच्या त्या पक्षाकडून केले गेले.
हां.
या मुद्द्यांना जास्त प्राधान्य दिलं गेलं आणि लोकांना ते आवडलं नाही, असं त्या एकूण निकालातून दिसतं.
पण भाजपा आणि मित्रपक्षांना जनतेने स्पष्टपणे नाकारलं, त्याचं काय कारण आहे?
नाकारण्याचं मूळ कारण हेच आहे, नितीश कुमार विकासाचा मुद्दा घेऊन चालले आणि सुरुवातीला विकासाची भाषा बोलणारे पंतप्रधान आणि त्यांचा पक्ष आणि त्यांच्या पक्षातले सगळे कॅम्पेनर, हे कॅम्पेनर सगळे एकूण नकारात्मक बाजू घेऊन चालले होते.
हं. हं, हं, हं. हं, हं.
फक्त बिहारमधल्या घटना, बिहारमधल्या घडामोडी एवढंच कारण म्हणून देशभर जे भाजप आणि संघ परिवारातले वेगवेगळे नेते जे काय मुक्ताफळं उधळत होते त्याच्याही खूप अशा उलटा परिणाम मतदारांच्यावर तो आता मतदानात म्हणजे त्या काळात आपण म्हणू शकत नाही याचा परिणाम होतोय, पण तो परिणाम होतोय.
बरं, बरं,
हा जो एकूण मतदानाचे टक्केवारी नितीश कुमारांची किंवा महाआघाडीची वाढलेली आहे त्याच्यामुळे त्याचाही काही भाग आहे की एकूण हे लोक चुकीच्या पद्धतीने ऑपरेट होत आहेत, निवडणूक चुकीच्या पद्धतीने खेळतायत, फेर नाही, ही निवडणूक फेर पद्धतीने खेळत नाहीत, हा याचाही राग मतदारांनी भाजपवर काढला आहे.
बरं.
आणि त्यामुळं आधी सुरुवातीला सगळ्या ज्या निवडणुकीच्या चाचण्या होत्या त्या चाचण्यामध्ये नेक टू नेक फाईट, काट्याची टक्कर असं ते स्वरूप होतं, पण ते तसं राहिलं नाही.
खरंय. हां.
भाजप खूप मागं राहिला आणि ही महाआघाडी खूप पुढं निघून गेली.
बरं आहे. पण राजद आणि काँग्रेसचे कमबॅक आहे असं म्हणायला लागेल?
स्वाभाविक आहे, राजधानी काँग्रेसचं दोन्हीच्या दृष्टीनं महत्त्वाचं असं म्हणजे मग आपल्या बातम्यात की नितीश कुमार यांच्या पक्षाला एकच्या जागा 114-15 वरून आत्ता इथे 71 वर आले आहेत.
हं. हां.
पण तिथं एक गोष्ट आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे ती अशी की यावेळी नितीश कुमार यांच्या पक्षाने 100 जागा लढवल्या होत्या, 240 ज्या 43 विभागणी 100 100 40 अशी केलेली होती.
बरोबर. हं. बरं.
राजद, आपला संयुक्त जनता दल आणि काँग्रेसची 100 100 40 अशी विभागणी केली होती.
बरं, बरं.
त्यामुळं आणि ही तडजोड अशासाठी होती की भारतीय जनता पक्ष हा एकूण समाजामध्ये विद्वेष पसरवणाऱ्या विचारांचा पक्ष असा मानला जातो आणि राजद असेल, संयुक्त जनता दल असेल, काँग्रेस असेल, हे धर्मनिरपेक्ष पक्ष म्हणून ओळखले जातात.
बरं. खरंय.
गेली काही वर्षे म्हणजे साधारण 91-92 पासून देशात सेक्युलर विरुद्ध जातीयवादी असे या पक्षांची लढाई सुरू आहे आणि त्यात हा सेक्युलर फ्रंट लालू प्रसाद यादव आणि नितीश कुमार यांच्या असं लक्षात आलं की आता आपण इथं एकत्र आलो नाही तर आपला निभाव लागला नाही.
नाही.
त्यांच्या दृष्टीनं ही जीवन मरणाची लढाई, त्यांच्या एकूण राजकीय अस्तित्वाचा प्रश्न होता. म्हणजे भारतीय जनता पक्षाचा पराभव झाला आहे, भारतीय जनता पक्षाची केंद्रात सत्ता आहे, अन्य काही राज्यात सत्ता आहे, त्यांना बिहार राज्य मिळालं नाही एवढंच होऊ शकतं, पण नितीश कुमार आणि तो एकूण राजकीय अस्तित्वाचा प्रश्न होता, त्यामुळे ते खूप निकरानही.
खरंय, खरंय. बरं. अस्तित्वाचा प्रश्न. खरंय. नितीश कुमारांचा चेहरा होता, त्या जोरावर महाआघाडी जिंकली खरं, पण राजदच्या जागा जास्त आहेत आणि मुख्यमंत्री मात्र नितीश कुमार यांच्या पक्षाचा आहे, तर हे कसं समीकरण तग धरू शकेल का? म्हणजे
एकूण ज्या परिस्थितीत हे दोन्ही पक्ष एकत्र आलेले आहेत ते पाहता भारतीय जनता पक्षाचं सरकार काँग्रेस अजून 3.5 वर्ष केंद्रात राहणार आहे, त्यामुळे ते त्यांचं शत्रुपक्षच आहे त्या अर्थानं बघितलं तर अशा परिस्थितीत एकूण जर आपण आता देशाच्या राजकारणाचं चित्र बघितलं तर लालू प्रसाद यादव आणि नितीश कुमार यांच्या इतके व्यावहारिक शानपण असलेले राजकीय नेते अन्य कुणीही नाहीत. त्यांनी म्हणजे इतके निवडणुकीच्या आधी काही काळ परस्परांच्यावर प्रचंड कठोर टीका करणारे, एकमेकांना शत्रुत्वा पद्धतीने विरोध करणारे, पण निवडणुकीतले धोके ओळखून एकत्र आले, हा व्यावहारिक शहाणपणा होता.
खरंय खरंय. पोटनिवडणुकीमध्ये त्यांच्या ते लक्षात आलं.
त्यांच्या ते लक्षात आलं आणि त्यांनी ते हे चाललं.
हो.
त्यामुळे लालू प्रसाद यादव यांना माहिती आहे इथं आपली आधी प्रतिमा देशाच्या राजकारणात फारशी म्हणजे निगेटिव्ह होती, नकारात्मक प्रतिमा आहे.
हम्म हम्म हम्म.
इथं आपण पुन्हा काही गोंधळ करायचा प्रयत्न केला तर ते प्रतिमा म्हणजे सरकार पडेल आणि त्याचा आपल्याला फायदा काहीच होणार नाही, उलट त्याचा बीजेपीला फायदा होईल, आपलं झालं तर नुकसानच होईल आणि ते नुकसान भविष्यात ही लवकर दीर्घकाळ भरून येणार नाही.
खरंय. हां.
त्यामुळं मला वाटत नाही की लालू प्रसाद यादव किंवा तत्सम कुणी या याच्यात अडथळे निर्माण करायचा प्रयत्न करेल, कारण निवडणुकीच्या आधीपासून नितीश कुमार मुख्यमंत्री हे ठरवूनच निवडणूक लढवली आहे. जर हे आधी ठरलं नसतं तर आत्ता त्यात वाद होऊ शकला असता मुख्यमंत्री.
बरोबर.
आता फार तर आता जागा जास्त असल्यामुळे लालू प्रसाद यादव उपमुख्यमंत्री पदाचा आग्रह धरू शकतील.
हां. बरोबर.
त्यांच्या दोन मुलापैकी एका मुलाला शक्यतो धाकटा मुलगा तेजस्वी यादव आहे, त्याच्यासाठी उपमुख्यमंत्री मागू शकतील.
हां. हां.
पण अजून ह्या जरतरच्या गोष्टी आहेत, नजीकच्या काळात काय होते ते बघावं लागेल.
खरंय. पण आजच्या निकालाचा राष्ट्रीय पातळीवर काही परिणाम होईल का? कारण आता आसामच्या निवडणुका आहे, स्थानिक स्वराज्य संस्थाच्या स्थानिक अशा निवडणुका पण सुरू आहेत, तर राष्ट्रीय पातळीवर पण ह्याचा काही परिणाम होईल का?
राष्ट्रीय पातळीवर या निवडणुकांचा परिणाम स्वाभाविकच आहे आणि राष्ट्रीय पातळीवर परिणाम करणारी निवडणूक म्हणूनच या निवडणुकीकडे पाहिलं गेलं, कारण केंद्र सरकार सत्तेवरून 1.5 वर्षे झालेलं आहे. भारतीय जनता पक्ष आणि केंद्र सरकार या निवडणुकीकडे आपल्या सरकारचा कौल म्हणून पाहत होते आणि या 1.5 वर्षातल्या सरकारच्या कारभाराला जनतेनं पूर्णपणे नकार दिलेला आहे हे या निवडणुकीत स्पष्ट झालेलं आहे.
हां हां
त्यामुळं यापुढील काळात अधिक लोकाभिमुख कारभार करण्याची जबाबदारी केंद्र सरकारवर येणार आहे, ते प्रेशर राहणार आहेत. यापुढे भविष्यात ज्या निवडणुका होतील त्या निवडणुकांमध्ये अशा पद्धतीने फटके पडू नयेत, इतक्या वाईट रीतीनं पिछेहाट होऊ नये, यासाठी काही ज्या कारभारातल्या सुधारणा असतील, पक्षातल्या लोकांच्यावरचं नियंत्रण असेल त्या पातळीवर काही पंतप्रधान मोदी आणि पक्षाध्यक्ष अमित शहा यांना नियंत्रण मिळवावं लागेल.
हां. होऊ नये. खरंय.
त्यामुळं त्याचा राष्ट्रीय पातळीवर परिणाम करणारी निवडणूक म्हणूनच ती होती, त्या दृष्टीनं हिला खूप महत्त्व होतं.
विजयजी, आपण 9:30च्या बातमीपत्रात आलात आणि या नव्या जुन्या राजकीय समीकरणाचा वेध घेतलात त्याबद्दल आभार. वळूया इतर बातम्यांकडे. पावसाचा प्रत्येक थेंब अडवून आपल्या गावचं शिवार जलयुक्त करण्याचा संकल्प प्रत्येकानं करावा. यासोबतच उद्योग समूह आणि स्वयंसेवी संस्थांनी राष्ट्रीय कर्तव्य म्हणून जलयुक्त शिवार अभियानासाठी पुढाकार घ्यावा असं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे.
नागपूर जिल्ह्यातल्या हिंगणा तालुक्यातल्या मौजा अंबाझरी इथल्या 36 किलोमीटर नाला खोलीकरण आणि रुंदीकरणाच्या कामाचा आरंभ आज मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झाला. त्यावेळी आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. प्रत्येक गावातल्या पाण्याचा ताळेबंद ठेवून उपलब्ध तसंच आवश्यक पाणी गावाच्या शिवारातच पाणलोट विकासाच्या माध्यमातून उपलब्ध करून दिलं जाणार आहे. यासाठी माथा ते पायथा या प्रणालीनुसार जास्तीचं पाणी अडवण्यात येईल, असं मुख्यमंत्री म्हणाले. मागास भागातल्या 58,000 कृषीपंपांना वीज जोडणी दिल्यामुळेच शेतकऱ्यांच्या जीवनात सकारात्मक परिवर्तन होत असल्याचं त्यांनी सांगितलं. दुष्काळ हा नैसर्गिक नसून मानवनिर्मित असल्यामुळे निसर्गाने दिलेले नदी नाले समृद्ध करून आपलं राज्य सुजलाम सुफलाम करूया, असंही मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. विविध संस्थांनी पुढाकार घेऊन राज्यात अत्याधुनिक रुग्णालयांची निर्मिती करावी, असं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. नागपूर इथं गरिबांसाठी उभारण्यात येणाऱ्या मा भवानी रुग्णालयाच्या भूमिपूजनाच्या कार्यक्रमात ते बोलत होते. कोकणातली बंदरं रेल्वेमार्गानं जोडली तरच कोकणचा विकास होईल, म्हणून दिघी, जयगड, देवगड ही बंदरं कोकण रेल्वेला पहिल्या टप्प्यात जोडणार असल्याचं रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांनी म्हटलं आहे. कोकण रेल्वे मार्गाच्या दुपदरीकरण आणि विद्युतीकरणाच्या कामाचा शुभारंभ आज रायगड जिल्ह्यातल्या कोलाड इथं प्रभू यांच्या हस्ते झाला. त्यावेळी ते बोलत होते. कोकणातल्या स्थानिक उत्पादनांची विक्री केंद्र कोकण रेल्वे सुरू करत आहे. तसंच माजी केंद्रीय मंत्री जॉर्ज फर्नांडिस यांच्या नावानं गोव्यात टनेल इन्स्टिट्यूट तर कर्नाटकचे माजी मुख्यमंत्री रामकृष्ण हेगडे यांच्या स्मरणार्थ पोलाद विकास प्रशिक्षण संस्था सुरू करणार असल्याची घोषणा प्रभू यांनी यावेळी केली. केंद्रीय अवजड उद्योग मंत्री अनंत गीतेही यावेळी उपस्थित होते. रोहा ते दिघी आणि पेण ते अलिबाग या रेल्वे मार्गाच्या कामाला दिघी पोर्ट आणि RCF उद्योग समूहाच्या सहकार्यानं लवकरात लवकर सुरुवात करता येईल, असं गीते यांनी यावेळी सांगितलं. खासदार विनायक राऊत आणि आमदार सुनील तटकरे यावेळी उपस्थित होते. कोकण रेल्वेच्या दुपदरीकरण आणि विद्युतीकरणाच्या कामासाठी 10,750 कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित असून हा प्रकल्प पूर्ण व्हायला साधारण 5 वर्ष लागणार आहेत. सध्या कोकणातून दक्षिण भारतात जाणाऱ्या रेल्वे गाड्यांना एकच मार्ग आहे. त्यामुळे अनेक रेल्वे गाड्यांचा प्रवास रखडतो आणि प्रवाशांना आपल्या इच्छितस्थळी वेळेवर पोहोचता येत नाही. त्यामुळे हे काम पूर्ण झाल्यानंतर रेल्वे प्रवासाचा वेळ नक्कीच वाचणार आहे, तसंच रेल्वेच्या उत्पादनातही भर पडणार आहे. विदर्भातल्या शेतकऱ्यांना सक्षम करण्यासाठी बाजार समितीनं पुढाकार घ्यावा, असं केंद्रीय रस्ते वाहतूक, महामार्ग आणि जलवाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी म्हटलं आहे. नागपूर कृषी उत्पन्न बाजार समिती आणि इफ्को यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित राष्ट्रीय वायदे बाजार केंद्र स्थापनेसंदर्भात आज नागपुरात एक चर्चासत्र आयोजित करण्यात आलं होतं. त्यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून गडकरी बोलत होते. विदर्भातल्या शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञानाच्या सहाय्यानं वैविध्यपूर्ण पिकं पद्धतीचा अवलंब कसा करता येईल याबद्दल बाजार समितीनं मार्गदर्शन करायला हवं, असं ते म्हणाले.
संत्र्यासारख्या फळांना आंतरराष्ट्रीय बाजारपेठ मिळवून देण्यासाठी प्री कुलिंग प्लांट, कोल्ड स्टोरेजसारख्या सुविधा पुरवल्या पाहिजेत, असंही गडकरी यांनी सांगितलं. डाळीची दरवाढ रोखण्यासाठी राज्य शासन प्रयत्न करत असून या अंतर्गत साठेबाजांवर कारवाई करण्यात आली आहे. तसंच व्यापाऱ्यांशी चर्चाही सुरू आहे. त्यामुळे लवकरच ग्राहकांना डाळ वाजवी दरात उपलब्ध होईल, असं अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री गिरीश बापट यांनी सांगितलं. ते आज बार्शी इथं वार्ताहर परिषदेत बोलत होते. बिहार निवडणुकीसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भाजपच्या सर्वच कार्यकर्त्यांनी प्रामाणिक प्रयत्न केला होता. मात्र अपेक्षित यश मिळू शकलं नाही याची खंत वाटते. बिहार निवडणुकीच्या निकालांबाबत शिवसेनेचे नेते संजय राऊत यांनी केलेल्या विधानाकडे लक्ष देण्याची गरज नाही, असे बापट यांनी यावेळी सांगितलं. बीड जिल्ह्यातल्या आष्टी, पाटोदा, शिरूर आणि वडवणी या 4 नगरपंचायतींमधल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या नवनिर्वाचित नगरसेवकांचा विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांच्या हस्ते आज सत्कार करण्यात आला. बीड जिल्ह्यातल्या 3 नगरपंचायतींवर राष्ट्रवादी काँग्रेसनं स्पष्ट बहुमत मिळवलं आहे. बिहार विधानसभा निवडणुकीच्या आज घोषित झालेल्या निकालांबद्दल धनंजय मुंडे यांनी प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितलं की हा निकाल म्हणजे परिवर्तनाची नांदी आहे. उस्मानाबाद जिल्ह्यातल्या 7 चारा छावण्यांना 60 लाख रुपयांचा दंड आकारण्यात आला आहे. पशुधनाची योग्य देखभाल न केल्याचा ठपका त्यांच्यावर ठेवण्यात आला आहे. यात खुद्द मुख्यमंत्र्यांनी उद्घाटन केलेल्या एका चारा छावणीचाही समावेश आहे. दुष्काळी परिस्थितीत जनावरं जगवण्यासाठी जिल्हा प्रशासनानं 14 चारा छावण्यांना मंजुरी दिली होती. त्यातल्या 7 छावण्या प्रत्यक्ष सुरू आहेत. संबंधित तालुक्यातल्या तहसीलदारांनी केलेल्या छावण्यांच्या तपासणीत गंभीर त्रुटी आढळून आल्या आहेत. सांस्कृतिक क्षेत्रातल्या निवडणुका या राजकीय निवडणुकांपेक्षा भिन्न असतात, तसंच साहित्य क्षेत्रातलं योगदान प्रत्येकाच्या कुवतीनुसार असतं, असं मत 89व्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे अध्यक्ष श्रीपाल सबनीस यांनी व्यक्त केलं आहे. महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या पुणे शाखेच्या वतीनं सबनीस यांचा आज पुण्यात ज्येष्ठ साहित्यिक प्र. ची. शेजवलकर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. त्यावेळी ते बोलत होते. अध्यक्षपदाच्या निवडणुकीच्या काळात आपल्यावर 16 गुन्हे असल्याचा आरोप विरोधकांनी केला होता. मात्र हे आरोप निराधार असून माझ्यावर कोणताही गुन्हा दाखल नाही, असा खुलासा सबनीस यांनी केला. नौदलातर्फे आज मुंबईत ट्रॉम्बे इथल्या नेव्हल आर्मामेंट डेपो इथं मच्छीमारांसाठी आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. INS तानाजीचे commanding officer commander Antony George यांच्या हस्ते या शिबिराचं उद्घाटन झालं. स्त्रीरोग, त्वचारोग तसंच दंत तपासणी अशा विविध आरोग्यविषयक समस्यांसाठी या शिबिरात तपासणी केंद्र उभारण्यात आले होते. अनेक मच्छीमार बांधवांनी याचा लाभ घेतला.
दिवाळीत बच्चे कंपनीला फटाके, फराळ याबरोबरच मातीच्या किल्ल्यांचंही आकर्षण असायचं. आता मात्र वाढतं शहरीकरण आणि औद्योगिकीकरणामुळे मातीचे किल्ले बनवण्याची परंपरा लोप पावत आहे. हा ऐतिहासिक वारसा जपण्यासाठी किल्ल्यावर ठेवायच्या आकर्षक मूर्ती बनवण्याचा उपक्रम अहमदनगरच्या सुमित शिर्के या तरुणानं हाती घेतला आहे.
दिवाळीत तयार केल्या जाणाऱ्या मातीच्या किल्ल्यांमध्ये ठेवण्यासाठी मूर्ती तयार करणं हा आता सुमित शिर्केचा व्यवसाय झाला आहे. घरातल्या अंगणात बसून सुमित शिवाजी महाराज, मावळे, भालदार, चोपदार, तोफधारी सैनिकांच्या मूर्ती तयार करतो. दिवाळी दरम्यानच्या 2 महिन्यात सुमारे 35 ते 40 हजार मूर्ती सुमित आणि त्याचे सहकारी तयार करतात.
याच्यामध्ये लहान मुलांना जास्त आवड आहे. तर गणपती वगैरे आपण जे करतो त्यापेक्षा मावळ्यामध्ये यांना जास्त आवड आहे. आणि त्यातून मी एक असं निरीक्षण केलं की मुलांना जे शाळेमध्ये कधी कधी समजत नाही ते मावळ्यामधून समजतं की याला हे म्हणतात, त्याला ते म्हणतात. शाहिस्ते खान, औरंगजेब, शिवाजी महाराज, अफजल खान, काय शहाजी राजे, संभाजी राजे, हे सगळं त्यामुळे त्यांना इतिहास दिवाळीच्या निमित्ताने इतिहास कमीत कमी त्यांना समजतो.
सुमितनं तयार केलेल्या मूर्ती ठेवण्यासाठी अनेक जण आता किल्ले बनवू लागले आहेत. या उद्योगातून फारसा नफा मिळत नसला तरी आपण मूर्ती तयार करून किल्ले बनवण्याच्या ऐतिहासिक परंपरेला टिकवून ठेवण्यात हातभार लावत असल्याचं समाधान सुमित आणि त्याच्या सहकाऱ्यांच्या चेहऱ्यावर दिसून येत आहे.
दिवाळीनिमित्त पुण्यातल्या पु ल देशपांडे उद्यानात आज दिवाळी पहाट कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. ज्येष्ठ गायक श्रीधर फडके यांच्या सुमधुर आवाजात सादर झालेल्या फिटे अंधाळाचे जाळे या संगीतमय कार्यक्रमानं रसिकांना आनंद दिला. गायिका श्रीपाली पुणतांबेकर आणि शेफाली कुलकर्णी यांनी श्रीधर फडके यांना साथ दिली.
धुंदी कळांना, धुंदी फुलांना, शब्दरूपाने मुक्या भावनांना, फिटे अंधाराचे जाळे, झाले मोकळे आकाश. दरी खोऱ्यातून वाहे प्रकाश प्रकाश, फिटे अंधाराचे जाळे, झाले मोकळे आकाश.
साहित्य संमेलनाच्या माध्यमातून नवोदित साहित्यिकांना घडवण्याबरोबरच मानवी मनाला दिशा मिळत असल्यामुळे साहित्य संमेलनाचं आयोजन महत्त्वपूर्ण आहे, असं मत ज्येष्ठ साहित्यिक डॉ. गंगाधर पानतावणे यांनी व्यक्त केलं आहे. वाशिम जिल्ह्यात लवकरच 33वं अस्मितादर्श साहित्य संमेलन होणार असून त्यानिमित्तानं आयोजित करण्यात आलेल्या बैठकीत ते आज वाशिम इथं बोलत होते. आंबेडकरी चळवळीला पुढे नेण्याकरता या संमेलनाचं मोठं योगदान असून संमेलनाच्या तारखा लवकरच जाहीर केल्या जातील, असं त्यांनी सांगितलं. यावेळी माजी आमदार डॉ. भीमराव कांबळे यांच्यासह अनेक साहित्यिक उपस्थित होते.
प्रतिमाहूर तीर्थक्षेत्र समजल्या जाणाऱ्या अहमदनगर जिल्ह्यातल्या मोहटा देवीच्या चरणी भाविकांनी नवरात्र काळात 1.5 कोटी रुपयांचं दान केलं आहे. शारदीय नवरात्रोत्सव ते कोजागिरी पौर्णिमा या काळात देवीच्या दर्शनासाठी राज्यभरातून भाविक येतात. या भाविकांनी देवीला 71,07,500 रुपये रोख स्वरूपात तर 37,50,000 रुपये देणगी स्वरूपात दान केले आहेत. तसंच 300 ग्रॅम वजनाचं सोनं, 12 किलो चांदी, 20 लाख रुपये किमतीच्या सोनं आणि चांदीच्या अलंकारांचाही या दानात समावेश आहे. सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या देखरेखीखाली 3 दिवस या दानाची मोजणी करण्यात आली. मधुमेहाच्या रुग्णांची वाढती संख्या लक्षात घेऊन मधुमेहाविषयी माहिती आणि प्रतिबंधक उपाय यावर माहिती देण्यासाठी औरंगाबाद इथं आज मानवी साखळी आयोजित करण्यात आली होती. उडान संस्थेतर्फे आयोजित या कार्यक्रमात उपस्थितांना मधुमेहमुक्त जीवनशैलीचा संदेश देण्यात आला. औरंगाबादमधील क्रांती चौकातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याभोवती 8 ते 20 वर्ष वयोगटातल्या मुलामुलींची मानवी साखळी तयार करण्यात आली होती. कार्यक्रमाच्या शेवटी युनिट फॉर डायबिटीस असा संदेश हवेत निळ्या रंगाचे फुगे सोडून देण्यात आला. केंद्र शासनाच्या स्मार्ट सिटी योजनेअंतर्गत नाशिक शहराची निवड झाली असून नाशिककरांना सहभागी करून घेण्यासाठी आज run for Nashik smart city he rally काढण्यात आली होती. यात आंतरराष्ट्रीय धावपटू कविता राऊत, संजीवनी जाधव, किसन तडवी, आंतरराष्ट्रीय सायकलपटू Dr Hitendra Mahajan, Dr Mahendra Mahajan, Asian rowing championship पदक विजेते दत्तू बमन धोकनाळ सहभागी झाले होते. स्मार्ट नाशिक करण्यासाठी कोणत्या सोयीसुविधांना प्राधान्य दिलं पाहिजे या संदर्भातले अर्ज यावेळी नागरिकांकडून भरून घेण्यात आले. प्रदूषण आणि इंधन वाचवण्यासाठी आठवड्यातून एकदा नागरिकांनी सायकलीचा वापर करावा असं आवाहन महापौर अशोक मुर्तडक यांनी केलं आहे. म्यानमारमध्ये 25 वर्षांनंतर प्रथमच मुक्त वातावरणात संसदीय निवडणुकांसाठी आज मतदान झालं. मतदान केंद्रावर मतदारांच्या लांबच लांब रांगा होत्या. म्यानमारमध्ये असलेल्या लष्करी राजवटीविरुद्ध लढा देणाऱ्या आंग सान सुकी यांनी राजधानी यांगून इथं मतदान केलं. त्यांच्या नॅशनल लीग फॉर डेमोक्रेसी या पक्षाला अनेक जागा मिळण्याची शक्यता आहे. तर सत्तारूढ युनियन सॉलिडॅरिटी डेव्हलपमेंट पार्टीला लष्कराचा पाठिंबा आहे. हवामान. येत्या 48 तासात राज्यात सर्वत्र हवामान कोरडं राहील असा हवामान विभागाचा अंदाज आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये.
मुंबई कमाल 36 किमान 21, नागपूर 32 आणि 19, पुणे 33 आणि 17, औरंगाबाद 33 आणि 19, नाशिक 33 आणि 16, कोल्हापूर 32 आणि 20, रत्नागिरी 37 आणि 24, सोलापूर 36 आणि 22, अमरावती कमाल 32 आणि किमान 19 अंश सेल्सिअस. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. बिहार विधानसभा निवडणुकीत संयुक्त जनता दल, राष्ट्रीय जनता दल आणि काँग्रेसच्या महाआघाडीला स्पष्ट बहुमत. मुख्यमंत्रीपद नितीश कुमारांकडेच. पंतप्रधानांसह अनेक राजकीय नेत्यांनी केलं नितीश कुमारांचं अभिनंदन. नितीश, लालू प्रसाद यांनी मानले मतदारांचे आभार. जलयुक्त शिवार अभियान हे एक राष्ट्रीय कर्तव्य समजून उद्योग समूह आणि संस्थांनीही पुढाकार घ्यावा, मुख्यमंत्र्यांचं आवाहन. कोकण रेल्वेच्या दुपदरीकरणाच्या कामाचा रेल्वे मंत्र्यांच्या हस्ते आरंभ. विदर्भातल्या शेतकऱ्यांना सक्षम करण्यासाठी बाजार समितीनं पुढाकार घ्यावा, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी. आणि म्यानमारमध्ये संसदीय निवडणुकांसाठी 25 वर्षांनंतर प्रथमच मुक्त वातावरणात मतदान. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.